प्रवेशद्वारातून आत आल्यास थोड्याच अंतरावर मुख्य मंदिर असून सिद्धबेट माऊलींच्या संजीवन समाधी मंदिरापासून साधारण एक किलोमीटर अंतरावरती आहे. माऊलींचे वडील विठ्ठलपंत कुलकर्णी यांनी संन्यासाश्रम सोडून पुन्हा गृहस्थाश्रमात प्रवेश केला. त्यानंतर त्यांना चार अपत्य झाली, निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान आणि मुक्ताई. धर्मशास्त्रानुसार एखाद्याने अशी कृती करणे हा अपराध समजला जाई. याची शिक्षा म्हणून विठ्ठलपंतासह त्यांच्या संपूर्ण कुटुंबाला समाजातून बहिष्कृत केले. विठ्ठलपंतांना वाडीत टाकल्यानंतर ते पत्नीसह सिद्धबेटात आले. संपूर्ण कुटुंबासह झोपडी बांधून राहू लागले. आज या झोपडीचे प्रतिकात्मक मंदिर बांधले आहे. पिंपळाच्या झाडाखाली असणाऱ्या या मंदिरात विठ्ठल रुक्माई, दत्तगुरू, संत ज्ञानेश्वर महाराज आणि महादेवाचे दर्शन होते. याच ठिकाणी निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान आणि मुक्ताई यांचं बालपण गेलं. याच ठिकाणी त्यांनी बाललीला, योग, चिंतन, मनन आणि अभ्यास केला. मंदिराच्या पाठीमागे अजान वृक्षाची बाग आहे. येथूनच पुढे काही अंतरावर माऊलींच्या आईवडिलांनी देहांत प्रायश्चित्त घेतलेले ठिकाण आहे. सध्या येथे मंदिर असून मंदिरात विठ्ठलाची मूर्ती आहे. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.